रशियाच्या यशस्वी दौऱ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ऑस्ट्रियाची राजधानी व्हिएन्ना इथं आगमन आणि भव्य स्वागत. पंतप्रधान आज ऑस्ट्रियाचे राष्ट्रपती अलेक्झांडर वान डेर बेलन आणि चान्सलर कार्ल नेहमर यांच्याशी करणार द्विपक्षीय चर्चा, भारतीय समुदायाशी साधणार संवाद. भारत रशिया तेल करारामुळे जागतिक इंधन बाजारात स्थैर्य, भारतालाही स्वस्त इंधनाचा लाभ. बाविसाव्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. भारत रशिया दरम्यान विविध क्षेत्रातल्या सहकार्याबद्दल नऊ करार, दोन हजार तीसपर्यंत उभय देशांमधला व्यापार शंभर अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचवण्याचा निश्चय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रशियाचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान, एकशे चाळीस कोटी भारतीयांना मोदी यांनी अर्पण केला पुरस्कार. सरकारकडून चौऱ्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या विधिमंडळात सादर, विनियोजन विधेयकालाही विधिमंडळाची मंजुरी. पुरोगामी महाराष्ट्राची परंपरा अबाधित राखतानाच राज्य शासन कुठल्याही समाजघटकावर अन्याय होऊ देणार नाही, अशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सर्वपक्षीय बैठकीत ग्वाही. अतिवृष्टीमुळे बोगद्यात पाणी साचल्यानं कोकण रेल्वेची वाहतूक विस्कळीत, अनेक गाड्या रद्द. उत्तर प्रदेशातील अपघातात अठरा जण मृत्युमुखी, तीसहून अधिक जखमी. भारतीय क्रिकेट संघाचे नवे प्रशिक्षक म्हणून माजी क्रिकेटपटू गौतम गंभीर यांची नियुक्ती. आणि चेन्नई इथं झालेल्या तिसऱ्या आणि शेवटच्या टी ट्वेंटी महिला क्रिकेट सामन्यात भारताचा दक्षिण आफ्रिकेवर दहा गडी राखून दणदणीत विजय, मालिका एक एक अशी बरोबरीत सोडवली. नमस्कार, मी तुषार पवार. साडेआठच्या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. रशियाच्या यशस्वी दौऱ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी काल संध्याकाळी ऑस्ट्रियाची राजधानी व्हिएन्ना इथं पोहोचले. पंतप्रधानांचं रेड कार्पेटनं स्वागत करण्यात आलं. पंतप्रधानांचं स्वागत करण्यासाठी ऑस्ट्रियाचे परराष्ट्र व्यवहार मंत्री अलेक्झांडर शॅलेनबर्ग विमानतळावर उपस्थित होते.
विमानतळावरून पंतप्रधान मोदी थेट व्हिएन्ना इथल्या हॉटेल रिट्स कार्ल्टन इथं पोहोचले. इथल्या अनिवासी भारतीयांनी त्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. यावेळी लहान मुलंही मोठ्या संख्येनं उपस्थित होती. दरम्यान पंतप्रधान आज ऑस्ट्रियाचे राष्ट्रपती अलेक्झांडर वॅन डर बेलन आणि ऑस्ट्रियाचे चान्सलर कार्ल नेहमर यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. यावेळी दोन्ही देशांमध्ये महत्त्वाचे करार होण्याची शक्यता आहे. यानंतर पंतप्रधान भारत ऑस्ट्रिया व्यापार बैठकीला उपस्थित राहतील. याशिवाय व्हिएन्ना इथं राहणाऱ्या भारतीय समुदायाशी ते संवाद साधणार आहेत. गेल्या चाळीस वर्षात पहिल्यांदाच भारताचे पंतप्रधान ऑस्ट्रियाच्या दौऱ्यावर गेले आहेत. उभय देशांमधल्या राजनैतिक संबंधांना पंचाहत्तर वर्ष होऊन गेली असून व्यापार, तंत्रज्ञान आणि शाश्वत विकासाच्या क्षेत्रातले भारत ऑस्ट्रिया संबंध अधिक दृढ करण्यासाठी हा दौरा महत्त्वाचा ठरणार आहे. दोन्ही देशांमधली भागीदारी जागतिक सुरक्षा, स्थिरता आणि समृद्धीसाठी संयुक्त वचनबद्धतेवर आधारित आहे. भारत आणि रशिया एकमेकांचे जुने मित्र असून दोन्ही देशांमधल्या तेलाच्या करारामुळे जागतिक इंधन बाजारात स्थैर्य यायला मदत झाली असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. ते काल भारत रशिया दरम्यानच्या बावीसाव्या वार्षिक शिखर परिषदेत सहभागी झाले, त्यावेळी बोलत होते. राष्ट्रीय हित लक्षात घेऊन भारतानं रशियाकडून तेल विकत घेणं सुरू ठेवलं असं सांगत दोन्ही देशांच्या तेलाच्या व्यापारातही स्थैर्य आलं असून रशियामुळेच भारताला स्वस्त दरात इंधन मिळाल्याबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले. स्वस्त डिझेल मिळाल्याचा लाभ शेतकऱ्यांनाही झाल्याचं त्यांनी सांगितलं. दहशतवादाचा मुद्दा उपस्थित करत प्रत्येक प्रकारच्या दहशतवादाचा आपण निषेध करतो असं ते म्हणाले. गेली चाळीस वर्ष भारत दहशतवादाच्या वेदना झेलतो आहे, त्यामुळे रशियात झालेल्या दहशतवादी हल्ल्यांची वेदना आम्हाला कळू शकते असं त्यांनी सांगितलं. रशिया युक्रेन युद्धासंदर्भात भारताच्या भूमिकेचा पुनरुच्चार त्यांनी केला. कोणत्याही समस्येवर बंदूक हे उत्तर नाही असं सांगत चर्चेतून सगळे प्रश्न सोडवता येतात असं ते म्हणाले. पुढच्या पिढ्यांसाठी शांतता आवश्यक आहे, त्यामुळे शांतता प्रस्थापित करायचं आवाहनही त्यांनी केलं.
मानवता में विश्वास करने वाला हर व्यक्ति जब जानहानि होती है तब बहुत पीड़ित होता है, लेकिन उसमें भी जब मासूम बच्चों की कत्ल होती है, मासूम बच्चों को मरते हुए देखते हैं, तब हृदय छलनी हो जाता है और वो दर्द बहुत भयानक होता है। और इस विषय में भी आपसे विस्तार से चर्चा हुई। एक्सलेंसी, एक मित्र के नाते मैंने हमेशा कहा है कि हमारी भावी पीढ़ी के उज्जवल भविष्य के लिए शांति सर्वाधिक आवश्यक है।
वर्ष दोन हजार तीसपर्यंत भारत रशिया दरम्यानचा व्यापार शंभर डॉलर्सपर्यंत पोहोचवण्यावर दोन्ही देशांमध्ये आज सहमती झाली. बावीसाव्या भारत रशिया शिखर परिषदेदरम्यान काल विविध क्षेत्रातल्या सहकार्याबद्दल नऊ दस्तऐवजांवर स्वाक्षऱ्या करण्यात आला अशी माहिती परराष्ट्र सचिव विनय क्वात्रा यांनी काल मॉस्को इथं दिली.
यात पर्यावरण आणि हवामान बदल, ध्रुवीय संशोधन, गुंतवणूक, व्यापार, औषध विज्ञान अशा क्षेत्रांचा समावेश आहे. रशियाच्या लष्करी सेवेत गैरसमजुतीनं गेलेल्या भारतीय नागरिकांना त्वरित मोकळं केलं जावं ही मागणी त्यांनी या बैठकीत केली. तसंच चेन्नई व्लादिवोस्टोक पूर्ण मार्गिकेशिवाय विषयी देखील या बैठकीत चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रशियाचा सर्वोच्च नागरी सन्मान Order of the Saint Andrew the एपोस्टलनं सन्मानित करण्यात आलं. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या हस्ते हा सन्मान त्यांना प्रदान करण्यात आला. दोन हजार एकोणीस साली हा सन्मान त्यांना जाहीर करण्यात आला होता. या सन्मानाबद्दल रशियाचे आभार मानत मोदी यांनी एकशे चाळीस कोटी भारतीय नागरिकांना हा सन्मान अर्पण केला. दोन्ही देशांच्या प्राचीन आणि दृढ मैत्रीचा हा सन्मान असल्याचं पंतप्रधान म्हणाले. प्रत्येक टप्प्यावर भारत रशियाची मैत्री अधिक दृढ झाली आहे असं त्यांनी सांगितलं. यापुढेही हे संबंध असेच मजबूत राहतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
आज की चर्चाओं में भी हमने सभी क्षेत्रों में आपसी सहयोग को मजबूत करने के लिए नए और महत्वपूर्ण निर्णय लिए हैं. हमारे संबंध केवल दोनों देशों के लिए ही नहीं, पूरे विश्व के लिए भी अत्यंत महत्वपूर्ण है. आज के वैश्विक वातावरण के परिप्रेक्ष्य में भारत और रूस की पार्टनरशिप और भी अहम हो जाती है. हम दोनों विश्वास रखते हैं कि वैश्विक स्थिरता और शांति के लिए निरंतर प्रयास करते रहना चाहिए. आने वाले समय में हम मिलकर इसी दिशा में काम करते रहेंगे.
भारताची नवी गती जगासमोर विकासाचा एक नवा अध्याय मांडेल आणि हवामान बदलापासून ते दारिद्र्यापर्यंत जगासमोरच्या सर्व आव्हानांच्या नजरेला नजर देण्याचं सामर्थ्य भारतात असेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. ते काल रशियात मॉस्को इथं भारतीय समुदायाशी बोलत होते. आता भारत जे लक्ष्य ठरवतो ते पूर्ण केल्याशिवाय थांबत नाही अशा शब्दात त्यांनी भारताच्या चांद्र मोहिमेचं, स्टार्टअप उद्योगांचं, बौद्धिक स्वामित्वाचं आणि डिजिटल व्यवहार प्रणवतेचं कौतुक केलं. पंतप्रधानांच्या तिसऱ्या कार्यकाळात तिप्पट वेगानं काम करून भारताला जगात तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था म्हणून नावारूपाला आणायचा निश्चय त्यांनी व्यक्त केला.
संपन्न आणि समृद्ध जगाच्या निर्मितीसाठी भारत रशियाच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे असं सांगून रशियाच्या सुखदुःखात उभा राहणारा विश्वासू मित्र आहे असं ते म्हणाले. भारत रशियात दोन भारतीय वकिलाती उघडणार आहे अशी घोषणा त्यांनी केली. कझान आणि एकातेरिनबर्ग इथं वकिलाती उघडल्या जातील असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर त्यांनी क्रेमलिन इथं दुसऱ्या महायुद्धात हुतात्मा झालेल्या अज्ञात सैनिकांच्या स्मृतीस्थळी पुष्पचक्र अर्पण करत अभिवादन केलं. पुतीन यांच्यासोबत त्यांनी अणुऊर्जाविषयक ॲटम प्रदर्शनालाही भेट दिली. देशभरातल्या सात राज्यांमधल्या विधानसभेच्या तेरा जागांच्या पोटनिवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. पश्चिम बंगालमधील रायगंज, राणाघाट दक्षिण, बगडा आणि माणिकतला, हिमाचल प्रदेशातील देहरा, हमीरपूर आणि नालागढ, उत्तराखंडमधील बद्रीनाथ आणि मंगलोर, बिहारमधील रुपौली, मध्य प्रदेशातील अमरवाडा, तमिळनाडूमधील विक्रवंडी आणि पंजाबमध्ये जालंधर पश्चिम या विधानसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. ज्या मतदारसंघात आज मतदान होत आहे त्यापैकी काही जागा लोकसभा निवडणुकीनंतर रिक्त झाल्या आहेत, तर काही जागांवरच्या सदस्यांचं निधन झाल्यानं त्या जागा रिक्त झाल्या आहेत. मतमोजणी येत्या शनिवारी होणार आहे. उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे उपाध्यक्ष जगदीप धनखड उद्या राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांना संबोधित करणार आहेत. विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर आणि विधान परिषदेच्या उपाध्यक्ष डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचं यासंदर्भातलं निमंत्रण उपराष्ट्रपतींनी स्वीकारलंय. देशाची लोकशाही मूल्य आणि नीतिमत्ता वाढवण्याबाबत ते सदस्यांना मार्गदर्शन करतील. यानंतरच्या बातम्या यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनीजेल याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि ओमनीजेल मुळापासून वेदना दूर करतो.
सर, पन्नास हजार ॲडव्हान्स. पण इतकी कॅश तर आम्ही नाही आणली.
आणि आज बँकही बंद आहे.
उपाय आहे, डिजिटल पेमेंटचा सोपा असा डोस.
पण
अरे अरे घाबरू नका, सावधपणे कराल तर कोणते साईड इफेक्ट्सही नाही होणार. फोन आणा इकडे, इथे फोन लावा. डिजिटल पेमेंटने लेनदेन होऊ शकतं, सोपं, सुरक्षित आणि वेगवान. मी तर ह्यांना डिजिटल पेमेंट शिकवलं. तुम्ही? कारण आरबीआय सांगते की
डिजिटल पेमेंट स्वीकारा,
इतरांनाही शिकवा.
इंडियाचे नंबर वन सिप्लाडिन याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही.
Cipladine, skin's first aid.
विधानसभेत काल अर्थमंत्री Ajit Pawar यांनी चौऱ्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर केल्या. त्यावर अर्थसंकल्प मंजूर झाल्यानंतर पुन्हा नव्यानं इतक्या मोठ्या पुरवणी मागण्या मांडणं चुकीचं आहे, असा आरोप जयंत पाटील यांनी केला. त्याला उत्तर देताना राज्याची आर्थिक शिस्त बिघडणार नाही याची काळजी घेतली गेली आहे, असं Ajit Pawar यांनी सांगितलं. या पाठोपाठ विनियोजन विधेयकही मंजूर करण्यात आलं. त्यानंतर सभागृहात सत्तारूढ सदस्यांनी उपस्थित केलेल्या शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर नियम दोनशे त्र्याण्णव माफ करा नियम दोन हजार त्र्याण्णव अन्वये चर्चा झाली. त्याआधी राज्यात रुग्णवाहिका घोटाळा झाल्याचा आरोप विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला. अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवरील चर्चेत ते बोलत होते. विधान परिषदेत अर्थसंकल्पावर झालेल्या चर्चेला मंत्री दीपक केसरकर यांनी उत्तर दिलं. त्यांनी विरोधकांचे आरोप फेटाळून लावले. महाराष्ट्र विनियोजन विधेयक विधान परिषदेतही मंजूर करण्यात आलं. तसंच मंत्री दीपक केसरकर यांनी सभागृहात पुरवणी मागण्या सादर केल्या. राज्यात दुष्काळ घोषित करण्यात आलेल्या चाळीस तालुक्यांमधल्या लाभार्थ्यांना उर्वरित मदत वितरित करण्यासाठी ई केवायसी करणं अनिवार्य आहे. शेवटच्या शेतकऱ्याची ई केवायसी पूर्ण होईपर्यंत यासाठीची मुदत वाढवली जाईल, असं मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी विधान परिषदेत सांगितलं. मुंबईतील मध्य, पश्चिम आणि हार्बर रेल्वे मार्गावरील काही स्थानकांची नावं बदलण्यासाठी केंद्र सरकारला शिफारस करणारा ठराव काल विधान परिषदेत मंजूर झाला. मध्य रेल्वेवरील करी रोड रेल्वे स्थानकाचं नाव लालबाग रेल्वे स्थानक, सँडर्स रेल्वे स्थानकाचं नाव डोंगरी, तर पश्चिम रेल्वे मार्गावरच्या मरीन लाईन्स रेल्वे स्थानकाचं नाव मुंबादेवी आणि चर्नी रोड रेल्वे स्थानकाचं नाव गिरगाव रेल्वे स्थानक, त्याचप्रमाणे हार्बर रेल्वे मार्गावरच्या कॉटन ग्रीन रेल्वे स्थानकाचं नाव काळाचौकी, डॉकयार्ड रोड रेल्वे स्थानकाचं नाव माझगाव आणि किंग सर्कल रेल्वे स्थानकाचं नाव तीर्थंकर पार्श्वनाथ रेल्वे स्थानक करायची शिफारस या ठरावात करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीत संविधान बदलणार, आरक्षण बंद होणार असं खोटं नॅरेटिव्ह पसरवून विरोधी पक्षांनी समाजाला संभ्रमित करायचा प्रयत्न केला. मात्र सरकारकडून संविधान बदललं जाणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. ते काल मुंबईत आयोजित दलित पॅन्थर संघटनेच्या बावन्नाव्या वर्धापन दिन सोहळ्यात बोलत होते. शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आणायचं काम हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि नामदेव ढसाळ यांनी केलं. मैत्रीचा हा वारसा आपण पुढे नेऊ असं ते म्हणाले. केंद्र सरकारनं संविधान दिन सुरू केला. सामाजिक न्याय विभागाकडून दलित समाजातील सर्व घटकांना न्याय देण्यासाठी काम सुरू आहे असं सांगताना विरोधक केवळ जनतेची दिशाभूल करण्यासाठी खोटं नॅरेटिव्ह पसरवत असल्याची टीका त्यांनी केली. राज्यात मराठा आणि ओबीसी समाजात तेढ निर्माण होऊ नये, पुरोगामी महाराष्ट्राची परंपरा अबाधित राखतानाच राज्य शासन कुठल्याही समाज घटकावर अन्याय होऊ देणार नाही अशी ग्वाही देऊन आरक्षणाबाबत राजकीय पक्षांनी आपली लेखी भूमिका, अभिप्राय शासनाला कळवावेत असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे.
मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली काल मुंबईत झालेल्या सर्वपक्षीय बैठकीत ते बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ आणि मंत्रिमंडळातले मंत्री आणि नेते उपस्थित होते. आरक्षणासंदर्भात विविध राजकीय पक्ष संघटनांची भूमिका महत्त्वाची असून राज्यात मराठा ओबीसी समाजाच्या आरक्षणाबाबत चर्चेतून मार्ग निघाला पाहिजे. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखली जातानाच जातीय सलोखा देखील कायम राहिला पाहिजे, अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी मांडली. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. तो कायद्याच्या चौकटीत टिकवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. हा निर्णय घेतल्यापासून शिक्षण पदभरतीमध्ये मराठा समाजातील उमेदवारांना लाभ झाला आहे. गॅझेटच्या तपासणीसाठी हैदराबाद इथं अकरा जणांची टीम पाठवण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. याआधी एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी अशाच प्रकारे सर्वपक्षीय बैठक घेण्यात आली होती, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. महाविकास आघाडीनं या बैठकीवर बहिष्कार टाकला होता. मुंबईत वरळी इथं झालेल्या हिट अँड रन प्रकरणातला दुसरा आरोपी मिहीर शहा याला काल मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर इथून पोलिसांनी मिहीरला ताब्यात घेतलं. मिहीरसह त्याला सहकार्य करणाऱ्या अन्य काही जणांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. वरळीत मिहीर शहाच्या गाडीनं एका दुचाकीला मागून धडक दिल्यानं झालेल्या अपघातात दुचाकीवरील महिलेचा मृत्यू झाला होता. या अपघातानंतर मिहीर फरार होता. त्याला शोधण्यासाठी पोलिसांनी विविध पथकं स्थापन करत त्याचा शोध सुरू केला होता. दरम्यान या प्रकरणातला दुसरा आरोपी चालक राजेंद्र सिंग बिडावत याच्या पोलीस कोठडीत वाढ करण्यात आली. बिडावतला आज शिवडी न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यावेळी त्याची पोलीस कोठडी अकरा जुलैपर्यंत वाढवण्यात आली. मिहीर शहाचे वडील आणि शिवसेनेचे पदाधिकारी राजेश शहा यांना जामीन मिळाला आहे. दरम्यान वरळीचे आमदार आदित्य ठाकरे यांनी मिहीर शहा याच्या अटकेवर शंका उपस्थित केली आहे. मिहीरला साठ तासानंतर अटक करण्यात आली आहे. आता त्याची रक्त तपासणी कशी करणार असा प्रश्न आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केला आहे. मिहीरवर हिट अँड रनचा गुन्हा दाखल न करता हत्येचा गुन्हा दाखल करावा अशी मागणीही ठाकरे यांनी यावेळी केली. नाशिकमध्ये सातपूर इथल्या शिवाजीनगर परिसरात रस्त्यावरून चालत असलेल्या एका महिलेला भरधाव चारचाकी वाहनानं काल धडक मारली. या दुर्घटनेत महिलेचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच गंगापूर पोलीस या ठिकाणी दाखल झाले. महिलेला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. महिलेला धडक मारलेलं वाहन त्या ठिकाणाहून फरार झालं असून या वाहनाचा आणि वाहन चालकाचा पोलीस शोध घेत आहेत. नीट यूजी पेपरफुटी प्रकरणी सीबीआय अर्थात केंद्रीय गुन्हे अन्वेषणानं आणखी दोन आरोपींना अटक केली आहे. बिहारमधल्या पटना इथून या दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांची चौकशी सुरू आहे. सीबीआय या दोघांना आज विशेष न्यायालयात सादर करणार आहे. या दोघांमधील एक परीक्षार्थी तर दुसरा परीक्षार्थीचा पालक आहे. लातूर नीट पेपरफुटी प्रकरणी सीबीआयनं अटक केलेल्या एन गंगाधरप्पा नुनगुडप्पा याला काल लातूर न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. या प्रकरणातला आरोपी जलील पठाण आणि संजय जाधव यांच्याशी एन गंगाधरप्पाचे संबंध असल्याचा आरोप त्यांच्यावर आहे.
वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश हेलांडे यांच्या अध्यक्षतेखाली काल अकोला इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयात विविध विभागांची बैठक झाली. जनावरांसाठी गायरान जमिनीवर कुरण विकास कार्यक्रम राबवून पशुपालकांना हिरवा चारा उपलब्ध करून देण्यासाठी ग्रामपंचायतींसह पशुसंवर्धन विभागानं कृतिशील कार्यक्रम राबवावेत असे निर्देश त्यांनी दिले. शेतकरी प्रेरणा प्रकल्पाअंतर्गत हेल्पलाईनच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं समुपदेशन करावं असं हेलोंडे यांनी सांगितलं. त्याचबरोबर पीक विमा योजनेबाबत असणाऱ्या तक्रारींसाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना प्रतिनिधींचे संपर्क क्रमांक ग्रामपंचायत कार्यालयात लावावेत अशी सूचनाही त्यांनी दिली. श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यानं पहाटे इंदापूरकडे प्रस्थान केलं आहे. काल रात्री हा पालखी सोहळा इंदापूर तालुक्यातल्या निमगाव केतकी गावात मुक्कामासाठी होता. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी श्री रामनगरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या फलटण इथून बरड या ठिकाणी आज प्रस्थान करणार आहे. फलटण इथल्या विमानतळ परिसरात संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा विश्राम होता. फलटणमध्ये काल संध्याकाळी या पालखी सोहळ्याचं नागरिकांनी जंगी स्वागत केलं. वारकऱ्यांसाठी आरोग्य सेवा आणि महाप्रसादाची सेवा नागरिकांनी केली होती. संत मुक्ताई यांचा पालखी सोहळाही काल फलटण मुक्कामी होता. सहाय्यक शिक्षण प्रणाली उभारण्यासाठी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना एकत्रित काम करायचं आवाहन केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी केलं आहे. नवी दिल्लीत शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाच्या राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या आढावा बैठकीच्या उद्घाटन सत्रात ते बोलत होते. शालेय शिक्षणाच्या सर्वांगीण विकासासाठी पुढच्या पाच वर्षांच्या आराखड्यावर त्यांनी आपलं मत मांडलं. शिक्षण हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत ध्येयाचा मुख्य आधारस्तंभ आहे. हे ध्येय गाठण्यासाठी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी एकत्रित काम करावं असं ते म्हणाले. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी भारताला ज्ञान क्षेत्रात महासत्ता बनवण्यासाठी तसंच दर्जेदार शिक्षण मिळवण्यासाठी मदत करेल. या धोरणात मातृभाषेत आणि भारतीय भाषांमध्ये शिक्षणाला महत्त्व देण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. उत्तर प्रदेशच्या हाथरसमध्ये सत्संग दरम्यान झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी उत्तर प्रदेश सरकारनं सहा अधिकाऱ्यांना निलंबित केलं आहे. या प्रकरणाच्या तपासासाठी नेमलेल्या विशेष तपास समितीनं त्यांचा अहवाल काल सरकारला सादर केला. दुर्घटनेतले मुख्य त्रुटी कार्यक्रमाच्या आयोजनात आढळून आले. कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या संस्थेनं धर्म क्षमतेपेक्षा जास्त नागरिकांना योग्य व्यवस्थेशिवाय सत्संगात सहभागी होण्याची परवानगी दिली असा ठपका समितीनं या अहवालात ठेवला आहे. हा अहवाल आल्यानंतर उत्तर प्रदेश सरकारनं तात्काळ कारवाई करत सहा अधिकाऱ्यांना निलंबित केलं. या दुर्घटनेसाठी समितीनं स्थानिक प्रशासनालाही जबाबदार ठरवत दुर्घटनेच्या सखोल तपासाची गरज व्यक्त केली आहे. कोरोना काळात रद्द करण्यात आलेल्या विमान तिकिटाची जवळपास दोन कोटी त्रेपन्न लाख रुपयांची रक्कम त्वरित ग्राहकांना परत करायचे निर्देश यात्रा कंपनीला केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणानं दिले आहेत. कोरोना काळात रद्द झालेल्या विमान तिकिटाचा परतावा अनेक विमान कंपन्यांनी दिलाच नव्हता. अनेक ग्राहकांनी याबाबतच्या तक्रारी राष्ट्रीय ग्राहक मदत कक्षात केल्या होत्या. याची स्वतः केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणानं दखल घेत त्यावर कार्यवाही करून यात्रा कंपनी आणि संबंधित बावीस विमान कंपन्यांना ग्राहकांचे पैसे परत करायचे स्पष्ट निर्देश दिले.
परतावा न मिळालेल्या साडेचार हजारांहून अधिक ग्राहकांना सूचित करण्यासाठी दूरध्वनी करण्याकरता मंच उभारायचे निर्देशही प्राधिकरणानं दिले आहेत. नांदेड जिल्ह्यासह आकांक्षित किनवट तालुक्यातल्या लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी नुकतीच संपूर्णता अभियानाला सुरुवात झाली. नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांच्या पुढाकारानं किनवटसह नांदेड जिल्हा कुपोषणमुक्त करण्यासाठी हे अभियान मोठ्या जोमानं सुरू आहे. जिल्हा कुपोषणमुक्त करण्यासाठी या अभियानाअंतर्गत नांदेड जिल्ह्यातल्या आशा सेविका, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका, आरोग्य सेवक, स्टाफ नर्स, क्लार्क तसंच समुदाय आरोग्य अधिकारी यांना प्रशिक्षण देण्यात आलं आहे. कुपोषणमुक्त बालकांसाठी स्तनदा आणि गरोदर मातांना पोषण आहाराविषयी माहिती आणि इतर उपक्रमांचा या प्रशिक्षणात समावेश आहे. किनवट तालुक्यातल्या कोठारी, उमरी बाजार, दहेली तांडा, राजगड, बोधडी, जलधरा, इस्लामपूर, शिवनी, आप्पाराव पेठ अशा नऊ प्राथमिक आरोग्य केंद्रात हे प्रशिक्षण देण्यात आलं. यात सहभागी झालेल्या आठशे पंचावन्न प्रशिक्षण प्रशिक्षार्थीपैकी सातशे सदुसष्ट प्रशिक्षार्थींनी ऑनलाईन परीक्षा दिल्याची माहिती किनवटचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर किशन गायकवाड यांनी दिली.
वर्गीय कर्मचाऱ्यांची आज पहिली चाचणी या ठिकाणी आज घेतलेली आहे. किनवट तालुक्यामध्ये एकूण आठशे पंचावन्न लोकांची एक्झाम आज घेणं अपेक्षित आहे. त्या सर्व कर्मचाऱ्यांची आज एक्झाम ही प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर या ठिकाणी आम्ही घेतो आहोत.
अतिवृष्टीमुळे बोगद्यात पाणी साचल्यानं कोकण रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली. गोव्यातल्या पेडणे इथल्या बोगद्यात पाणी शिरल्यानं मुंबईतून कोकण रेल्वे मार्गावर जाणाऱ्या अनेक गाड्या आज रद्द करण्यात आल्यात. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून मडगावला जाणाऱ्या Vande Bharat express, Janshatabdi express, Mandvi express तसंच मंगळुरू एक्सप्रेस या गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. मुंबईकडे येणाऱ्या Mandvi express, Tejas express, Janshatabdi express आणि सावंतवाडी दिवा एक्सप्रेस या गाड्याही आज रद्द करण्यात आल्या आहेत. तर काल रात्री सुटलेली हजरत निजामुद्दीन एर्नाकुलम मंगला एक्सप्रेस पनवेल लोणावळा पुणे मिरज मडगाव मार्गे वळवण्यात आली आहे. कोकण रेल्वेनं रत्नागिरीतले जनसंपर्क अधिकारी सचिन देसाई यांनी ही माहिती दिली. कालही याच समस्येमुळे वाहतूक विस्कळीत झाली होती. ती रात्री संथगतीनं सुरू झाली होती. मात्र पहाटे पुन्हा पाणी भरल्यानं आजच्या गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. उत्तर प्रदेशातल्या उन्नाव इथं लखनौ आग्रा एक्सप्रेसवेवर डबल डेकर बस आणि दुधाचा टँकर यांच्यात धडक होऊन झालेल्या अपघातात आज अठरा जण मृत्युमुखी पडले, तर तीसहून अधिक प्रवासी जखमी झाले. ही बस बिहारच्या सीतामढीहून दिल्लीला जात होती. उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या घटनेचा आढावा घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांना तातडीनं बचावकार्य करायचे निर्देश दिले आहेत. जखमींना उत्तर प्रदेशातल्या रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आलं आहे.
भारतीय क्रिकेट संघाचे नवे प्रशिक्षक म्हणून माजी फलंदाज क्रिकेटपटू गौतम गंभीर यांची निवड झाली. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बीसीसीआयचे सचिव जय शहा यांनी काल ही घोषणा केली. भारत ही आपली ओळख असून देशाची सेवा करायची संधी मिळणं आपल्यासाठी कायमच गौरवास्पद आहे, अशी प्रतिक्रिया गंभीर यांनी दिली आहे. क्रिकेटबद्दल भारतीयांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करू, असं गंभीर यांनी म्हटलंय. दोन हजार सत्तावीसपर्यंत गौतम गंभीर भारतीय संघाचे प्रशिक्षक म्हणून काम पाहतील. भारत आणि दक्षिण आफ्रिकेच्या महिला संघांमध्ये काल झालेला टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेतला तिसरा आणि शेवटचा सामना भारतानं दहा खेळाडू राखून जिंकला आणि मालिका एक एक अशी बरोबरीत सोडवली. चेन्नईत एम ए चिदंबरम मैदानावर झालेल्या या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना भारताच्या गोलंदाजीसमोर दक्षिण आफ्रिकेची फलंदाजी गडगडली आणि त्यांचा संपूर्ण संघ अवघ्या चौऱ्याऐंशी धावात तंबूत परतला. भारताच्या वतीनं पूजा वस्त्रकार हिनं चार तर राधा यादव हिनं तीन जणींना बाद केलं. विजयासाठी पंच्याऐंशी धावांचा पाठलाग करताना भारताकडून स्मृती मंधाना हिनं धडाकेबाज अर्धशतकी खेळी केली, तर शेफाली वर्मा हिनं सत्तावीस धावा केल्या. दरम्यान मालिकेतला पहिला सामना दक्षिण आफ्रिकेनं जिंकला होता, तर दुसरा सामना पावसाच्या व्यत्ययामुळे अनिर्णित राहिला होता. आता भारतानं तिसरा सामना जिंकल्यानं मालिका बरोबरीत सुटली आहे. मराठवाड्यात आज काही जिल्ह्यात सौम्य भूकंपाचे धक्के जाणवले. जालन्यातल्या अंबड तालुक्यातल्या दूधपुरी गावात तसंच जालना तालुक्यातल्या भाटेपुरी, मंठा तालुक्यातल्या काही गावात भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. वाशिम जिल्ह्यात मानोरा तालुक्यात ग्राम रुई गोस्ता इथंही भूकंपाचा धक्का जाणवला. परभणी जिल्ह्यातही काही ठिकाणी भूकंपाचे धक्के जाणवले. हवामान. राज्यात येत्या चोवीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी मुसळधार पाऊस पडायचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तर मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडेल. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरच्या आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at the rate D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. रशियाच्या यशस्वी दौऱ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ऑस्ट्रियाची राजधानी व्हिएन्ना इथं आगमन आणि भव्य स्वागत. पंतप्रधान आज ऑस्ट्रियाचे राष्ट्रपती अलेक्झांडर वान डेर बेलन आणि चान्सलर कार्ल नेहमर यांच्याशी करणार द्विपक्षीय चर्चा, भारतीय समुदायाशी साधणार संवाद. भारत रशिया तेल करारामुळे जागतिक इंधन बाजारात स्थैर्य, भारतालाही स्वस्त इंधनाचा लाभ. बावीसाव्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. भारत रशिया दरम्यान विविध क्षेत्रातल्या सहकार्याबद्दल नऊ करार. दोन हजार तीसपर्यंत उभय देशांमधला व्यापार शंभर अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचवण्याचा निश्चय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रशियाचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान. एकशे चाळीस कोटी भारतीयांना मोदी यांनी अर्पण केला पुरस्कार.
सरकारकडून चौऱ्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या विधिमंडळात सादर. विनियोजन विधेयकालाही विधिमंडळाची मंजुरी. पुरोगामी महाराष्ट्राची परंपरा अबाधित राखतानाच राज्य शासन कुठल्याही समाज घटकावर अन्याय होऊ देणार नाही, अशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सर्वपक्षीय बैठकीत ग्वाही. अतिवृष्टीमुळे बोगद्यात पाणी साचल्यानं कोकण रेल्वेची वाहतूक विस्कळीत, अनेक गाड्या रद्द. उत्तर प्रदेश अपघात, अठरा जण मृत्युमुखी, तीस जणांहून अधिक जखमी. भारतीय क्रिकेट संघाचे नवे प्रशिक्षक म्हणून माजी क्रिकेटपटू गौतम गंभीर यांची नियुक्ती. आणि चेन्नई इथं झालेल्या तिसऱ्या आणि शेवटच्या टी ट्वेंटी महिला क्रिकेट सामन्यात भारताचा दक्षिण आफ्रिकेवर दहा गडी राखून दणदणीत विजय. मालिका एक एक अशी बरोबरीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया अकरा वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.